माजी नगरसेवकांनी प्रवेश जो केलेला आहे ह्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे अध्यक्ष नवीन आलेले आहेत हर्षवर्धन सकपाळ साहेब यांच्याशी चर्चा करण्याचा आम्ही बराच प्रयत्न केला, पण काही मंडळी जी आहेत कल्याणच्या मध्ये बसलेले जे नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही कार्यकर्त्याकडे काय अन्याय होतं किंवा विचारपूस केलेली नाही. कार्यकर्त्यांचं का खच्चीकरण होतं किंवा कार्यकर्ते कशासाठी नाराज आहेत याचा विचार न करता आपल्या आजूबाजूच्या लोकांना कशी पदं मिळतील, जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदं कशी मिळतील आणि तेच आता प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या आजूबाजूला असलेल्या मंडळींना पदं देऊन त्यांनी त्यांना हे केलेलं आहे, प्रमोशन दिलेलं आहे. पण जुने जाणते मंडळी जी आहे त्या जुन्या जाणत्या मंडळींना आज भूमिपुत्राला एकालाही त्यांनी मोठ्या पदावर ठेवलेलं नाही. आणि आज तागायत आपण पाहिलं असेल तर कल्याण हे मागे का पडलेलं आहे, तर कल्याणची परिस्थिती ही गंभीर करून ठेवलेली आहे एका डायनोसर्सने. कल्याणच्या हा डायनोसर्स जाऊन बसलेला आहे दिल्लीला. त्या अनुषंगाने त्यांनी कधीही पक्ष संघटनेवर लक्ष दिलेलं नाही. फक्त त्यांना ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये जाताना जे 8 सदस्य लागतात ते 8 सदस्यांची निवडणूक होऊन एकदा दिल्लीला गेले का ते पाठ फिरवतात, ते काही लक्ष देत नाही. आणि ते सदस्यसुद्धा आपण आता वोट चोरीचा आरोप चालूच आहे, पण तिथे पक्ष चोरीचा आरोप सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगतो की आमच्या सदस्य नोंदणी होतात त्यांना बाजूला ठेवून आपल्या मताचे जे सदस्य असतात ते त्याच्यावर सदस्य निवडून आणतात प्रदेशवरून आणि आपली पोळी भाजून दिल्लीला जाऊन बसतात. माझं असं एकच म्हणणं आहे,
डायनासोर कोण म्हणजे नक्की कोण? माजी आमदार आहेत तुम्ही?
माजी आमदार म्हणजे 3 वेळा त्यांना MLC दिली, 3 वेळा MLC देऊन सुद्धा पक्ष संघटना बांधणी केली पाहिजे की नाही? आणि त्या पक्ष कार्यालय कल्याणचं पक्ष कार्यालय तोडलेलं आहे. मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारळ फोडला आणि मी नगरसेवक असताना त्याला 20 लाखाची निधी दिली, ती सुद्धा पक्षाने खाऊन टाकली. आज पक्ष कसं, आज पक्ष कार्यालय नाही कल्याणला. डोंबिवलीचं कार्यालय होतं तिथे आम्ही स्वतः जाऊन आमच्या इथे बसलेली जागा होती त्यापेक्षा अनेक पटीची जागा आम्ही पक्ष कार्यालय पाटोळे साहेबांकडे जाऊन त्याचं नोटरी करून घेतली. तो मुद्दा उपस्थित आहे, पण मी माझ्या डोंबिवलीसाठी लढतो आणि परंतु पुन्हा त्या पक्ष कार्यालयासाठी निधी गोळा करायची जी परिस्थिती निर्माण झाली ती चुकीची आहे ना. आमदारांनी काय केलेलं आहे? आमदारा कशासाठी होतं? सामान्य माणसाचं दार उघडं द्यायला पाहिजे आणि सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की जी गुजरातला राहुल गांधींनी ॲक्शन घेतलेली आहे, स्वतःच्या पक्षामध्ये पक्ष संपवणाऱ्या लोकांवर ॲक्शन घेतली पाहिजे, ती माझी मागणी आहे. तर आज कल्याण डोंबिवलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी का दुसऱ्या पक्षात जातात याचं मंथन करणं गरजेचं आहे.
नाही, ही टीका नाही म्हणता येणार, हे वड्याचं तेल वांग्यावर काढणं हा प्रकार आहे. हे जे सो कॉल्ड स्वतःला नेते समजतात ज्येष्ठ नेते समजतात, हे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या सचिव पदावर याआधी होते 2 महिन्यापूर्वी. आत्ता जी नवीन कार्यकारिणी झाली त्याच्यामध्ये यांचं नाव कापलं गेलं. आता त्यांना असं वाटतं त्यांनी ज्यांचं नाव घेतलं त्यांनी दिल्लीवरून त्यांचं नाव कमी केलं आणि तो राग काढण्यासाठी त्यांना हे कारण भेटले की हे नगरसेवक त्यांच्यामुळे सोडून गेले. ॲक्च्युली जास्त त्रास त्यांना माझ्या माहितीप्रमाणे, कारण प्रत्यक्षात ते तिघही नगरसेवक माझे नेहमी बोलायचे की आज स्वतःला खूप शहाणा समजतो, नेता समजतो, कोणाला विचारत नाही. त्यांचा राग उलट त्यांच्या नावानेच तेच पक्ष सोडून गेलेले आहेत. पण आता काहीतरी कारण पाहिजे, पद न मिळाल्यामुळे ते त्यांचे काय म्हणतात ना आपण फ्रस्ट्रेशन त्यांना आलेलं आहे, त्याच्यामुळेच त्यांनी त्यांचं नाव घेऊन टीका केली आणि ती सर्व टीका खोटी आहे, त्याच्यात काही तथ्य नाही. हे गेल्याने काँग्रेसला झटका, ते त्यांना येणाऱ्या काळात कळेल झटका. उलट आम्हाला आनंद असो आमचे हे गेले म्हणून, त्यांचं कामच नव्हतं काही पक्षात. आणि झटका आहे का फटका आहे त्यांना येणाऱ्या काळात कळेल की काय वागणूक. जे काँग्रेसमध्ये फ्रीडम होतं, जे काँग्रेसमध्ये लोकशाही पद्धतीने काम करण्याचं स्वातंत्र्य होतं, ते इतर पक्षात नाही आहे. मग ते सेना असेल, मनसे असेल, भाजप असेल, स्वतः एखादी लक्षवेधी मांडण्याची पण मुभा अशा नगरसेवकांना नाही, ती आम्हाला आहे. हे आमच्या काँग्रेसमध्ये लोकशाही आहे, हे त्यांना कळेल. आणि ते गेल्याने असंही काही फरक पडत नाही, कारण त्यांचं काही योगदानच नव्हतं.